नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या इंदापूर बस स्थानकावर मध्यरात्रीच्या सुमाराला अचानक उभ्या राहिलेल्या एसटीला आग लागली आणि काही समजायच्या आधी या आगीत संपूर्ण एसटी जळून खाक झाली आहे. या एसटीमध्ये जवळपास 50 प्रवासी होते. सुदैवानं यात कोणालाही इजा झाली नसली तरी प्रवाशांचं साहित्य मात्र आगीत भस्मसात झालंय. इंधन गळतीमुळे या बसला अचानक आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. जनकल्याण रक्तपेढीनं रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी पुणेकरांनी जवळच्या रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. दरवर्षीप्रमाणे दिवाळीनंतर रक्ताची मोठी चणचण भासतीये. तातडीच्या आवश्यकतेसाठीही रक्त उपलब्ध करणं अवघड झालंय. त्यामुळे पुणेकरांनी जवळच्या रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान करणं आवश्यक आहे. अन्यथा रुग्णांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे, असं जनकल्याण रक्तपेढीचे कार्यकारी संचालक डॉक्टर अतुल कुलकर्णी यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार असल्याचं जाहीर केल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरीचे आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आपली भूमिका मांडली आहे. भाजप, काँग्रेस, शिवसेना या पक्षातील कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास उत्सुक आहेत. निवडणूक जवळ येताच तसे प्रवेश होताना दिसतील. महापालिकेवर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येईल आणि पक्ष आपले वर्चस्व निर्माण करेल असा विश्वास बनसोडे यांनी व्यक्त केलाय. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी 12 कोटींचा निधी राज्य शासनानं मंजूर केलाय. भाजपचे आमदार शंकर जगताप यांच्या प्रयत्नांतून हा निधी मिळालाय. महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास कामांसाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत 4 कामांसाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. दिवाळीत परगावी निघालेल्या एसटी प्रवासी महिलेकडील दागिने चोरणाऱ्या 3 महिलांना गुन्हे शाखेनं अटक केली आहे. त्यांच्याकडून रोकड तसेच सोन्याचे दागिने असा 4,12,000चा ऐवज जप्त करण्यात आलाय. आशा देवदास लोंढे, रेखा मनोहर हातांगळे आणि हेमा दिगंबर हातांगळे राहणार लोणी काळभोर अशी अटक करण्यात आलेल्या महिलांची नावं आहेत. दिवाळीत मुंबई पुणे रस्त्यावरील वाकडेवाडी एसटी स्थानकातून परगावी निघालेल्या प्रवाशांकडील दागिने, रोकड चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यात आता पोलिसांना यश मिळालंय. पुण्यात पुढील वर्षी राष्ट्रीय पातळीवरील पुणे ग्रँड चॅलेंज ही सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी शहरातील व जिल्ह्यातील मिळून एकूण 75 किलोमीटर लांबीचे रस्ते तयार केले जाणार आहेत. 4 टप्प्यांत ही कामं सुरू केली जाणार असून याला सुरुवात झाली आहे. नव्यानं रस्ते तयार करण्यासाठी जुने रस्ते खरवडण्यात सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे रस्ते धोकादायक झाले असून यावरून जाताना अपघाताची शक्यता असल्यानं वाहने चालवताना काळजी घ्यावी असे आवाहन पालिकेच्या पथ विभागानं केलंय.
भोर शहरातील जागृत देवस्थान असणाऱ्या श्री स्वामी समर्थ चरणी चांदीचा रथ अर्पण करण्यात आलाय. वेनवडी येथील उद्योजक विक्रम चव्हाण यांच्या पुढाकारानं माजी आमदार संग्राम थोपटे आणि स्वरूपाताई थोपटे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ चरणी चांदीचा रथ अर्पण करण्यात आलाय. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीची ग्रामदेवता जानाई देवीची शहरात पहिल्यांदाच यात्रा भरवण्याचा निर्णय ग्रामस्थांच्या बैठकीत घेण्यात आलाय. महाराष्ट्राचं कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी मोठ्या 8 यात्रा भरतात. जेजुरी शहराची अर्थव्यवस्था येथे होणाऱ्या भाविकांच्या अनुषंगानं होणाऱ्या व्यवसायांवर अवलंबून आहे. याच अनुषंगानं ही यात्रा भरवण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. निवडणूक तोंडावर असून आता पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रभागनिहाय मतदार याद्या फोडण्याचं काम वेगात सुरू आहे. या कामासाठी नेमलेले 1800 अधिकारी व कर्मचारी कामात व्यस्त आहेत. प्रत्यक्ष प्रभागात जाऊन सीमेवरील घरांना भेट देऊन मतदारांची नावांची पडताळणी केली जाते. चिंचवडमध्ये पती पत्नीच्या वादातून झालेल्या पतीच्या खुनाच्या पोलीस तपासात आणखी काही कारणं समोर येऊ लागली आहेत. पत्नीला असणारे दारूचे व्यसन, कर्ज घेणं या बाबी देखील समोर आल्यात. त्यानुसार तपास सुरू आहे. तसेच या कटात आणखी कोणाचा समावेश होता का याची देखील तांत्रिकदृष्ट्या चौकशी केली जाणार आहे. संशयित आरोपी पत्नीची पोलीस कोठडी आज संपणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.